पालघर शहरामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास माहीम रोडवरील कॉन्व्हेंट स्कूलसमोर दुकानांना भीषण आग लागली होती. मध्यरात्रीच्या सुमारास लागलेल्या या आगीत दुकानांसह दुकानातील साहित्य देखील जळून खाक झाले होते. सुदैवाने आगीमुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र दुकानदारांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. पालघर माहीम रोडवरील आंबेडकर चौक शेजारील आग लागल्याची ही घटना असून परिसरात एकच गोंधळ उडाला होता. तर आग लागल्याची माहिती अग्निशमन दलाला मिळताच त्वरित घटनास्थळी दोन गाड्या देखील पोहोचल्या होत्या व आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते.
राहुल, थोड़ा सामान अपन लेते ना पीछे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.